एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, कर्माची फळं आज ना उद्या आपल्याला भोगायचीच आहेत. आपण जे वाईट कर्म केलंय ना त्याची फळं आपल्याला भोगावीच लागणार आहेत. म्हणून एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुमच्या कुठं कुठलं पद प्रतिष्ठा किंवा तुम्हाला कुठून पावर आली ना तर त्याचा वापर चांगल्या ठिकाणी करा, त्याचा गैरवापर करू नका. कारण आज तुमच्याकडं जी काय आहे तुम्ही त्याच्या जोरावर चुकीच्या मार्गानं एखाद्यावर जर अन्याय करत असाल आणि तो समोरचा व्यक्ती भलेही आता कमजोर असेल, भलेही कमजोर असेल, त्याच्या बाजूकडून भलेही आता तो त्याचे म्हणजे ही देऊ शकत नसेल, पुरावे देऊ शकत नसेल किंवा भलेही तो संघर्ष करू शकत नसेल, पण तो व्यक्ती कमजोर आहे हो, तो व्यक्ती कमजोर आहे. पण वरी बसून बघणारा जो आहे आपले स्वामी किंवा वरी बसून बघणारा जो देव आहे तो कमजोर नाही. प्रत्येकाच्या कर्माची फळं तो देणार म्हणजे देणार. म्हणून सांगते, नाही खरंच जर कोण चुकीचं करत असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते अधिकार दिलेले आहेत अन्याय संपवायचे, बोलायचे, विचारायचे, प्रत्येकाला अधिकार आहेत. पण ह्याचा अर्थ असा नाही की आपण त्या अधिकाराचा गैरफायदा करून घेऊन एखाद्यावर अन्याय करणे. स्वतःची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी, स्वतःचा मान वाढवण्यासाठी किंवा स्वतःच्या चुका लपवण्यासाठी तुम्ही दुसऱ्याला जेव्हा चुकीचं ठरवून त्याला शिक्षा देताय ना, तर त्याला व्यवस्थित स्वतःला जरी नाही बाजू मांडता आली तरी वरती देव बसलेला आहे त्याची बाजू घेऊन बोलायला. कारण थोडा वेळ लागतो देवाच्या दारात, थोडा वेळ लागतो सत्य बाहेर यायला. पण देवाच्या बाजूकडून जर एकदा ज्याच्या पाठीशी देव उभा असतो ना देव, मग असे तुमच्यासारखे किती जरी कुली कुत्रे आले ना त्याला संपवायला, तर ज्याच्या पाठीशी देव उभा असतो ना त्याला कधीच कुणी संपवू शकत नाही. कारण देव फक्त त्याच्याच पाठीशी उभा राहतो जो सत्य मार्गाने चालतो. म्हणून सांगते की तुम्ही स्वतःच्या चुका लपवण्यासाठी आम्ही किती चांगले आहोत किंवा तुम्ही जे केलेले कांड आहेत, तुम्ही जे केलेले घाणेरडे कार्य आहेत ते लपवण्यासाठी दुसरेवर अन्याय करू नका, दुसरेवर अन्याय करू नका. कारण कसं असतं ना, एखादा व्यक्ती खूप गरिबीतून जर पुढं चालला किंवा मराठी माणूस खरंच पुढं चालला तर काही असे टाकून दिलेले लोक आहेत ना त्यांना बरं वाटत नाही. मग त्या माणसावर काहीतरी खोटे आरोप करायचे, त्या माणसाचे पाय वाढायचे, त्याच्या कार्यात अडथळे आणायचे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वरून तो बघायला असतो बरं का, त्याला कळतं तुमच्या मनातले रंग, तुमच्या वागणुकीतले रंग. म्हणून अरे तुम्ही ना ह्या जगाला कुणाला नाही भेले ना तरी जरा स्वतःच्या कर्माला भ्या, त्या देवाला भ्या.
काही काही जण तर असे आहेत ना, नाव देवाचं घेतेत पण देवाचं नाव घेऊन पाप करीत फिरतेत, देवाचं नाव घेऊन लोकांना परेशान करीत फिरतेत, देवाचं नाव घेऊन एखाद्याचं घर दार संसार व्यवसाय उद्ध्वस्त करायला बसलेले आहेत. नका रे बाबांनो, नका. कुठं कर्माचे फळ फेडणार आहेत तुम्ही? हे कुठं फेडणार आहेत? अरे किती वाईटपणा आणि किती वाईट कर्म करणार आहेत आणि जनतेला सभ्य दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. जनतेला कळतं बरं का, जनतेला कळतं. म्हणून सांगते की कसं आहे, आपण कुठलं बी काम करायलो ना तर स्वतःच्या स्वार्थापोटी आपण स्वतः किती महान आहेत हे दाखवण्यासाठी दुसऱ्याचा गाळा घोटू नका राव. दुसऱ्याचे नरडे दाबून स्वतःचे पोट भरू नका आणि स्वतःच्या बॅगा भरू नका. कारण ह्या कर्माची फळं तुम्हाला कधी ना कधी, आज ना उद्या, थोडा उशीर होईल हो, थोडा उशीर होईल, पण ह्या कर्माची फळं भेटणारच आहेत. कारण कसं असतं ना, पापाचा घडा थोडा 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 करून भरत जातो आणि तो घडा जेव्हा सगळा भरतो ना तेव्हा मात्र तो घडा खाली व्हायला उलटायला उशीर लागत नाही बरं का. आणि तुमच्या पापाचा घडा आता भरत आलाय. म्हणून स्वतःच्या कर्माला भ्या, स्वतःची प्रतिष्ठा, आम्ही किती सभ्य आहोत, शाव आहोत हे दाखवण्यासाठी एखादं गोरगरीब करून खात असेल किंवा एखादं गोरगरीब पुढं जात असेल तर त्याची मान मोडू नका हो. तो त्याच्या मार्गानं जगतोय ना तर जगू द्या, खरंच जगू द्या. कुणावर अन्याय करू नका. भलेही तो कमजोर असतो पण त्याच्या पाठीमागं जी ताकद असते ना ईश्वराची, ती ताकद कमजोर नसती, ह्याचं भान ठेवा.